घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आज महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने सर्वप्रथम मी सिंधुदुर्गच्या जनतेला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आपण सर्वजणांना शुभेच्छा देतो. कालच श्री कुणकेश्वराच्या मंदिराची शासकीय पूजा पालकमंत्री म्हणून माझ्या हस्ते काल कालच रात्री झाली आणि आज ह्या शुभ दिवशी जिल्ह्याच्या जनतेला एक गोड बातमी द्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज बोलवलेली आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जिल्हा नियोजन जिल्हा नियोजनासाठी आपल्या जिल्ह्याला तीनशे कोटी प्राप्त झालेले आहेत, मान म्हणजे मान्यता मिळालेली आहे तीनशे कोटी. खरं म्हटलं तर सिंधुरत्न आणि या सगळ्या योजना ॲड केल्या तर ते तीनशेच्या पण वरती जात आहे, पण तरीही माझे माझ्याकडे तीनशे कोटीची मान्यता आलेली आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीचे जे पन्नास कोटी आहेत, गेल्या वर्षीचा आराखडा जवळपास अडीचशे कोटीचा होता आणि गेल्या वर्षीच्या पन शेवटचे जे पन्नास कोटी आहेत जे साधारण आपल्याला मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात भेटायचे ते आत्ताच आमच्या जिल्हा नियोजन अधिकाऱ्याकडे प्राप्त झालेले आहेत, मिळालेले आहेत. आणि म्हणून येणाऱ्या एकतीस तारखेपर्यंत आपण शंभर टक्के दायित्व सकट आपण हे अडीचशे कोटी गेल्या वर्षीचा जो काही अडीचशे कोटीचा जो काही आपला प्लॅन होता तो अडीचशे कोटी पूर्ण शंभर टक्के आमचे खर्च होणार आहेत. आणि मग एप्रिलपासून या तीनशे कोटीचं नियोजन आम्ही आमच्या माध्यमातून सुरू करणार आहोत.
जसं मी आपल्याला पहिल्या दिवशी बोललो होतो की ह्या जिल्ह्यामध्ये विकासाचे आर्थिक शिस्त लावण्याचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी करणार आहे असा विश्वास जिल्ह्याच्या जनतेला मी दिला होता. त्याच अनुसार जिल्हा नियोजनाची बैठक एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येईल. माझ आमचा प्रयत्न असेल की ऑक्टोबरपर्यंत सगळी बिलं निघतील आणि डिसेंबरपर्यंत हा सगळा खर्च शंभर टक्के खर्च करण्याचा मानस हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्हा नियोजन अधिकारी आणि आमच्या सगळ्यांची तशी तयारी आहे. आणि मग शेवटच्या तीन महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर म्हणजे जानेवारी ते मार्चमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे अर्थ पवार मंत्री पण आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब या तिघांच्या तिघांना आग्रह करून माझ्या जिल्ह्यासाठी शेवटच्या तीन महिन्यामध्ये हे तीनशे कोटी डिसेंबरपर्यंत खर्च करणार आणि शेवटच्या तीन महिन्यामध्ये अजून शंभर कोटीची मागणी हे मी माझ्याकडून करण्याची माझी तयारी आहे. म्हणजे पुढच्या एकतीस मार्चपर्यंत आपल्या जिल्ह्याला चारशे कोटी हे जिल्हा नियोजनासाठी आणण्याची तयारी आणि नियोजन ही माझ्या माध्यमातून मी केलेलं आहे. आणि म्हणून जिल्ह्याच्या जनतेला मी विश्वास देतो की आमचं महायुतीचं सरकार, आमचे राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे अजितदादा पवारजी आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब हे आमच्या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात किती गं गंभीर आहेत. आम्ही जे काय प्रस्ताव, जे काय आमचं म्हणणं जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे जिल्हा नियोजन अधिकारी म्हणून आम्ही जे मुंबईच्या मंत्रालय बैठकीमध्ये त्यांना विविध आमच्या योजना सांगितल्या, उपयोजना सांगितल्या, आम्हाला नेमका हे पैसे का हवे आहेत आणि आम्ही त्याचे कसे खर्च करणार याचे सगळ्याचं नियोजन आम्ही त्यांना सांगितलं. कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आम्हाला अजून खर्च करायचा आहे जेणेकरून जिल्ह्याच्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढेल, त्या त्या क्षेत्रामध्ये वाढ आम्हाला मिळालेली आहे, त्या त्या हेडच्या खालती आम्हाला पैसे मिळालेले आहेत. म्हणजे आम्ही जो विश्वास जिल्ह्याच्या प्रमुखांना म्हणजे राज्याच्या प्रमुखांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिला त्या आमच्या शब्दावर त्यांनी विश्वास ठेवला. मी हेही उल्लेख करेन, ह्याचाही उल्लेख करेन की एकतीस मार्चपर्यंतचा हा जो प्रवास आहे तो सुखर नव्हता, तो खडतरच होता.
आमच्या ओरस कार्यालयामध्ये काही लोक निर्णय घेण्याच्या निर्णय घेण्यासाठी दोन वेळा नाही दहा वेळा विचार करतात. जे लोकांच्या जनतेच्या हिताचे पण निर्णय लवकर घेतले जात नाहीत. सुट्ट्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांमध्ये आहे. या सगळ्या गोष्टीला या सगळ्या गोष्टीमध्ये शिस्त आणण्याची जबाबदारी ही आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी आहे. त्यानुसार मी माझा कारभार सुरू केलेला आहे. हे आता शेवटचं वर्ष असेल जेव्हा आपण उदाहरण गेल्या दीड दोन वर्ष महिन्यामध्ये आम्हाला अडीचशे कोटी खर्च करण्याचे आमच्यावर बोजा होता किंवा जबाबदारी होती. म्हणजे वर्ष संपे संपेपर्यंत आपले पैसे खर्चच होत नव्हते, पडतच नव्हते. मग आम्ही सगळ्यांनी प्रशासनाच्या मागे लागून आम्ही ते गोष्टी करून घेतलेल्या आहेत. पण हे जे काय आर्थिक बेशिस्तपणा जो आहे तो परत माझ्या जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही असा स्पष्ट संदेश मी जिल्ह्याच्या प्रशासनाला दिलेला आहे. आणि मी ह्या पुढच्या आर्थिक वर्षामध्ये खासदार सन्मान्य राणेसाहेब, आमदार सन्मान्य निलेशजी राणे, आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी, आमचे निरंजन डावखरेजी, अनिकेत तटकरेजी हे सगळ्या जणांना एकत्र घेऊन जिल्ह्याच्या अन्य आमच्या विविध पक्षाच्या लोकप्रतिनिधींना घेऊन एकत्र येऊन या जिल्ह्याला समृद्ध बनवण्यासाठी, आर्थिक दृष्टिकोनातून भक्कम बनवण्यासाठी आणि हा आमचा जिल्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून आमच्याकडून पावलं टाकले जातील. मी आवर्जून आपल्याला काही उल्लेख करीन की आपल्याला विविध हेडखाली कसे पैसे मिळालेले आहेत. म्हणजे जिल्ह्याच्या मच्छीमार सहकारी संस्था आणि या सगळ्यासाठी गेल्या वर्षी पाच कोटी होते, यावेळी सहा कोटी झालेले आहेत. <clears throat> ग्रामपंचायतीच्या सुधारणे या ग्रामपं ग्रामविकास हेडच्या खाली आपल्याकडे गेल्या वर्षी साडेतीन तीन कोटी पन्नास होते, ह्यावेळी चार कोटी शंभर चार कोटी एक एकशे झालेले आहेत. त्याचबरोबर साकव बांधकाम जे आमच्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं असतो ते नऊ कोटीचे बारा कोटी झालेले आहेत. ग्रामीण रस्ते विकास व मजबूतीकरण रस्ता हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय असतो सगळ्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, ते तेराचे आठ अठरा कोटी झालेले आहेत. त्याचबरोबर साकव बांधकाम जे आमच्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो ते नऊ कोटीचे बारा कोटी झालेले आहेत.
ग्रामीण रस्ते विकास व मजबूतीकरण, रस्ता हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय असतो सगळ्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, ते तेराचे आठ अठरा कोटी झालेले आहेत. पर्यटन जो आमच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून, उदाहरण मी असो, जिल्हाधिकारी असो आणि जिल्हा नियोजन अधिकारी असो, आम्ही अजितदादांना असो असेल किंवा मुख्यमंत्र्यांना आम्ही विश्वास दिलेला की पर्यटनाच्या आधारे आम्हाला आमच्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, म्हणून त्यासाठी तुम्ही आम्हाला जादा निधी द्या, आम्हाला रोजगार निर्मिती करायची आहे, त्यासाठी ते आठ कोटीचे ते आपल्याला दहा कोटी झालेले आहेत, मग तिथे दोन कोटीची वाढ आपल्याला मिळालेली आहे. नगर विकास शहर, आपल्याकडे जी शहर जे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत, आपल्याकडे आठ शहरं आहेत आणि त्या दृष्टिकोनातून नगर विकासच्या अंतर्गत जे आपल्याकडे तीन कोटी पस्तीस होते ते आता जवळपास अडतीस कोटी हं अडतीस कोटी आपल्याला म्या प्राप्त झालेले आहेत. नाही, तीन कोटी सत्तर ना, अडतीस, त्याचे ते अडतीस कोटी झाले. मागासवर्गीय कल्याण विकास निधी ती आपली दोनशे तीन ब्याऐंशी झालेले आहेत, दोन कोटीचे तीन ब्याऐंशी झालेले आहेत. महिला बाल विकास तीन साठचे चार पस्तीस झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाविन्यपूर्ण पूर्ण योजना, ज्याच्यामुळे आम्ही नवीन नवीन योजनाला प्रोत्साहन देऊ शकतो. नवीन नवीन जे काही संकल्पना आमचे विविध सरपंच असो, लोकप्रतिनिधी असो, ग्राम ग्रामीण भागातली जनता जे काही नवीन संकल्पना त्यांना राबवायचं आहे तो त्यांना त्या विकासाला चालना देण्यासाठी पालकमंत्री म्हणून मी त्यांना मदत करू शकतो. त्याच्यामध्ये पण <clears throat> एक को अकरा ना अकराचे जवळपास बारा एकोणसत्तर झालेले आहेत. म्हणजे सगळ्या हेडखाली आरोग्याखाली पण झालेलं आहे, एक जवळपास दीड दोन कोटी तिथे वाढलेले आहे. म्हणजे जिथे जिथे काही निकष असेही लावलेले आहेत, उदाहरण काही खात्यांनी गेल्या वर्षी जे योग्य पद्धतीने खर्च केला नाही, खर्च पाडले नाहीत, त्यांना त्यांच्यावर पण आम्ही थोडी आर्थिक शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून तिथे जास्त पैसे वाढवायला सांगितलेले नाहीत. कारण त्यांनाही कळून दे की बाबा शंभर टक्के जोपर्यंत तुम्ही तुमच्या खात्याचा निधी खर्च करत नाही तोपर्यंत आम्ही त्याला प्रोत्साहन देणार नाही. म्हणजे नुसतं तुमचं खातं महत्त्वाचं आहे म्हणून तुम्ही बिलच काढायची नाही, पैसे आमचे साठवून ठेवायचे, अशा गोष्टी चालणार नाहीत. म्हणून काही आर्थिक शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून या त्या त्या हेडच्या खाली आम्ही प्लॅनिंग केलेली आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्ह्याला तीनशे कोटीचा जो काही मान्यता आम्हाला मिळालेली आहे तो खर्च आता येणाऱ्या आर्थिक वर्षापासून आम्ही करायला सुरू करणार आहोत. ह्याच्यात हेही सांगतो की मी ह्याच्यात ते सिंधुरत्नाची योजना मोजलेली नाही, त्याचे आमचे दीपक केसरकरजी त्याचं नियोजन करतात म्हणून त्याचं स्वातंत्र्य त्यांना दिलेलं आहे. पण त्याही गोष्टी आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठीच खर्च होतात म्हणून ते त्याच्यामध्ये वाढ आहे. पण मी काय ते वेगळेच ठेवलेले आहेत, त्याला काय मी त्याबद्दल तेच तुम्हाला माहिती देतील आणि तेच चर्चा करतील. पण एकंदरीत जिल्ह्याच्या विकासामध्ये त्याही सिंधुरत्न योजनेचा पण हातभार मोठ्या प्रमाणामध्ये असतो. म्हणून अशा दृष्टिकोनातून आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी एक महत्त्वाचा दिवस, जिथे आपण दोनशे मध्ये होतो आता तीनशेच्या ब्रॅकेटमध्ये गेलेलो आहे. माझा प्रयत्न असेल की ह्या पूर्ण पाच वर्षामध्ये मी माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी जेव्हा एकोणतीसपर्यंतचा हा प्रवास मी हजार कोटीचेच चर्चा करतील, पण एकंदरीत जिल्ह्याच्या विकासामध्ये त्याही सिंधुरत्न योजनेचा पण हातभार मोठ्या प्रमाणामध्ये असतो. म्हणून अशा दृष्टिकोनातून आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी एक महत्त्वाचा दिवस, जिथे आपण दोनशे मध्ये होतो आता तीनशेच्या ब्रॅकेटमध्ये गेलेलो आहे. माझा प्रयत्न असेल की ह्या पूर्ण पाच वर्षामध्ये मी माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी जेव्हा एकोणतीसपर्यंतचा हा प्रवास मी हजार कोटीपर्यंत मी घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न असणार, मी माझे राजकीय ताकद वापरीन, हा शब्द जिल्ह्याच्या जनतेला मी ह्या निमित्ताने देईन. दुसरा एक विषय ह्याच्यानंतर घेईन की आपल्या अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आपल्या देवगडमध्ये <clears throat> कोकण सन्मान जे काही ते क्रिएटर्स आहेत, यूट्यूबर्स आणि ह्या सगळ्याच्या क्रिएटर्ससाठी एक कोकण सन्मान पुरस्काराचा कार्यक्रम आपण देवगडमध्ये संध्याकाळी सात वाजता वेदा हॉटेलच्या मागे घेणार आहोत. महाराष्ट्रातल्या कोकणातले विविध क्रिएटर जे यूट्यूबरवर आहेत, रील बनवतात, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन जे गेल्या वर्षी आम्ही कणकवलीला केलेला तो ह्या वर्षी आम्ही देवगडमध्ये करतो आहे. त्यामुळे देवगडच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, देवगडच्या पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या यूट्यूबर्स ज्यांच्या प्रत्येकाचे फॉलोअर्स हा दीड दीड दोन दोन चार चार लाख आहेत, त्यांचं यूट्यूबर्सचं आणि ह्या लोकांचं महत्त्व आज वेगळं आहे आणि म्हणून त्यांना एकत्र करून या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांना बरोबर घेऊन त्यांचा सन्मान करण्यासाठी कोकण सन्मानाचा कार्यक्रमाचा दुसरा वर्ष हे आमच्या देवगडमध्ये होत आहे. शेवटचा एक वर्ष विषय बोलून संपवतो.
आदरणीय नरेंद्र महाराजांच्या बाब बाबतीमध्ये काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारजीने, विजय वडेट्टीवार म्हणेन किंवा विजय म्हणेन त्याला, कारण का त्याला लोकांना सन्मान द्यायला येत नाही, ज्यांनी आमच्या नरेंद्र महाराजजींना एकेरी उल्लेख, त्यांचा एकेरी उल्लेख केला, आमच्या कोकण पट्ट्यामध्येच नाही पण महाराष्ट्रात नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर पण. आज ते काय फक्त नाणीजपर्यंत सीमित नाही आहेत, पण आंतरराष्ट्रीय पातळीवर ते आणि त्यांचे मुलगा आणि त्यांचं पूर्णचं पूर्ण त्यांचा जे काही त्यांचे अनुयायी आहेत एकत्र मिळून जेवढं विकासाचं काम करतात तेवढं ह्या विजयनी किंवा ह्या विजय वडेट्टीवारनी त्याला सात शंभर जन्म घेतले तरी पण तो करू शकणार नाही किंवा कुठलाच काँग्रेसवाला करू शकणार नाही. हे सगळे हिंदू द्वेषी आहेत. ह्यांना आमच्या साधू संतांना, माझ्या कानावर हेही आलेलं की उद्या चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर ह्यांनी असंख्य आमच्या साधू संतांना जेलमध्ये टाकण्याचा कार्यक्रम या महाविकास आघाडीचा होता. त्यांची यादी तयार झालेली की ह्या या साधू संतांना, हिंदू साधू संतांना आम्ही जेलमध्ये टाकणार आहेत, खोट्या केसेस टाकणार आहेत, अशा हे लोकांच्या काँग्रेसवाल्यांचं नियोजन झालेलं, तयारी होती, यादी तयार होती. फक्त ह्यांचं नशीब असं खराब आहे की महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने एकत्र येऊन या महायुतीचं हिंदुत्वादीचं सर हिंदुत्वादी विचाराचं सरकार आणलं आणि म्हणून ह्यांचे सगळे मनसुबे हे धुळीत मिळाले आणि म्हणून ह्यांना ते काय करायला जमलं नाही. फक्त ह्या जे काही वक्तव्य ह्या विजय वडेट्टीवारनी नरेंद्र महाराजांबद्दल, परमपूज्य म्हणजे ते जागतिक दर्जाचे विचारवंत आहेत, धर्मगुरू आहेत, तर त्यांच्याबद्दल जे एकेरी उल्लेख केला याबद्दल ठाकरे सेनेची म्हणजे उबाठाची काय भूमिका आहे ही त्यांनी जाहीर करावी. चूप कशाला आहेत, गप्प कशाला बसतायत? म्हणजे नरेंद्र महाराजांचा अपमान होतोय त्या त्याबद्दल ठाकरे सेनेचे जे कोण काही माकडं इथे आता उरलेले आहेत, जे काय त्यांचे नेते म्हणून फिरतात, जे काय त्यांचे उद्धव ठाकरे आहेत, जे काय.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.